नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मी अविनाश मोहिते आपणा सर्वांचं आपल्या या पेजवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागील कवितेला आपण सर्वांनीच भरभरून सपोर्ट केला, यासाठी आपणा सर्वांचे मनपूर्वक खूप खूप आभार. आजही आपण आपल्या प्रेक्षकांसाठी एक छानशी कविता घेऊन आलेलो आहोत. विनंती एकच आहे, कविता जर आवडली तर आपल्या पेजला लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आलेला असाल तर आपल्या Avinash Mohite Official या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बांधवांनो, ही कविता सर्व मित्रमैत्रिणींना समर्पित आहे. मीच फक्त चांगला आहे, मीच फक्त चांगला आहे, बाकी सगळे वाईट. तुम्हीच सांगा, ही भूमिका रॉंग आहे का राईट? स्वतःला हिरो ठरवताना, स्वतःला हिरो ठरवताना दुसऱ्याला व्हिलन करू नका. विनाकारण घाराने सांगत इकडून तिकडे फिरू नका. टोमणे मारणे कुच्छित बोलणे, टोमणे मारणे कुच्छित बोलणे, असले धंदे का करतो? मीच शहाणा बाकी वेडे, नावं ठेवीत का फिरतो? पुढच्या क्षणी काय घडणार, पुढच्या क्षणी काय घडणार, कुठे कुणाला माहीत असतं? विकेट कशी कधी पडणार कुणालाही ठाऊक नसतं. अपॉइंटमेंट घेऊन कधी, अपॉइंटमेंट घेऊन कधी यमराज घरी येतो का? गया वया केली म्हणून कधी कुणाला सोडून देतो का? मूर्ख माणसा ज्याच्या जवळ, मूर्ख माणसा त्याच्याजवळ प्रत्येक क्षण जगून घे. सखी सोबत पावसामध्ये ओले चिंब भिजून घे. घर घर काम काम, घर घर काम काम, 24 तास तेच ते. इतकं सोनं तितके पैसे, वेड्या माणसा सोडून दे. घाण्याच्या बाईला जागा हो, घाण्याच्या बाईला जागा हो, थोडी तरी मजा कर. हिरव्या हिरव्या झाडासोबत कधीतरी दोस्ती कर. घरात बसून कुडण्यापेक्षा, अरे घरात बसून कुडण्यापेक्षा टेकडी किंवा डोंगर चढ. नयनरम्य निसर्गाच्या गळ्यामध्ये जाऊन पड. गंभीर चेहरा केला म्हणून समस्या कधी सुटतात का? अरे गंभीर चेहरा केला म्हणून समस्या कधी सुटतात का? कुठलीच मजा न करता येड्या डोळे कधी मिटतात का? चल उठ, अरे चल उठ, बॅग भर, फुकट घाराने करू नको. विनाकारण रोज रोज थोडं थोडं मरू नको. आलं का ध्यानात? समजने वाले को इशारा काफी. जीवन खूप लहान आहे, परंतु मित्रा खूप महान आहे. फुलपाखरासारखं स्वच्छंदी जगता आलं पाहिजे. रोजचा दिवस हा वेगळा दिवस आहे म्हणून जगा, जीवनात खूप मजा करा, अशी विनंती आपणाला व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि.